देवगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंबा पीक घेतले जाते. मात्र बदलत्या वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात कीड रोगाचा सामना बागायतदारांना करावा लागत आहे. आंबा पिकावर केलेल्या विविध फवारण्यांचा आंबा पिकावर काही उपयोग होत नाही. त्यामुळे सदर औषधांची तपासणी लॅबद्वारे करण्यात यावी व बोगस औषधांवर आळा आणावा अशी मागणी मनसे उपजिल्हा प्रमुख Chandan Mistry यांनी तालुका कृषी अधिकारी कैलास ढेपे यांच्याकडे केली. यावर 8 दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी कृषी विभागाला देण्यात आला.
लेवलला असं तुम्ही थोडंसं आम्हाला अवगत करा, असं असेल तर.
नाही.
असं कोण नाही देऊ शकत. तुम्ही एक काम करा, एक मिनिट सांगतो, एक मिनिट सांगतो तुम्हाला, ऐका.
नाही, तुमच्या माहितीमध्ये हे सगळं लक्षात आलं तर. हा
हे जे औषध आता आम्ही तुम्हाला नावं सांगितली, बरोबर आहे, ते तुमचं काम आहे रेट टाकायचं, शेतकऱ्यांचं नाही.
हा हा नाही, आम्ही हे बघा, आम्ही तिथं करूच हे, परंतु तरी तुमच्या लक्षात आलं तर मला विचारतो मला मी.
नाही, ते तुम्हीच करायचं आहे, ते काम तुमच्याच हातात आहे.
हा
ते कसं आहे ते आम्हाला माहिती आहे.
त्यांचे टेस्ट करा आणि काय ते
एक काम करा, त्यांची पहिली आधी तुम्ही टेस्ट करा लॅबला, ते औषध आहे टेस्ट पहिली त्याची लॅबला औषधाची टेस्ट करा पहिली तुम्ही,
ते दिले ते पहिले टेस्ट करा.
हम्म
आणि त्याच्यानंतर झालेलं शेतकऱ्याचं नुकसान भरून त्याला द्यायला सांगा ना तुम्ही कंपनीला.
हम्म हम्म
बघा
हो आता
मुद्दा सगळा तो घेतला करा तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे,
काय होत आहे ते.
हो आता कोकणचा तुम्ही म्हणतात ना, कोकणचं कसं शेतकरी की
त्याला जबाबदार कोण?
आम्ही आंदोलन करू.
त्यांच्याकडे लॅब टेस्ट करायला तेवढा वेळ नसतो. ते काय म्हणतात, यांनी मरतो मारूया. आता कोकणचा माणूस कुठे जाणार लॅब टेस्ट करायला आणि तुम्हाला सांगितलं की हा बोगस आहे?
हम्म हम्म हम्म.
आमच्याकडे तेवढी सुविधा नाही ना.
नाही, आम्ही आमच्या माध्यमातून टेस्ट करायला पाठवतो, आपण टेस्ट करू.
हो, पण ते आम्हाला कळायला पाहिजे ना बोगस आहे ते.
पण कधी करणार कधी तुम्ही ते?
हम्म.
तो पण आंबा संपला की
आणि कोकणचा शेतकरी कसा आहे की या 3 महिन्यामध्ये कमवणार आणि वर्षभर खाणार,
हा,
हो हो, बरोबर.
बरोबर ना? आणि त्याला जर उत्पन्न नाही झालं तर शेवटी मराठवाडा, अमरावती सारखे ते आत्महत्येचा प्रयत्न ते होणारच ना.
हो.
मग हा होऊ नये यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
येस, करूया आपण प्रयत्न करू. तिने मला उद्या सांगितले.
आणि हे तुम्ही म्हणता ना, तर मे महिन्यात आंबा तुम्हाला मिळणार नाही, फळमाशीला आंबा मिळणारच नाही.
मग बघा, तो फळमाशी उदाहरण देत होतो ना, तो पण आंबा शिल्लकच राहणार नाही.
इतके कंडिशन खराब आहे.
याच्यातून आपल्याला, कारण आपल्यासाठी आंबा महत्वाचं पीक आहे, तेच सगळ्यात मोठी दुश्मन आहे आपला, त्याच्यामुळे त्याचा नायनाट केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
आणि आता ह्या वर्षी होऊ शकत नाही, मला नाही वाटत ह्या वर्षी होईल असं.
पण आता जर स्टेज तर तसं गेलेली आहे, तरी आपण सुरुवात तर करूयात ना, सुरुवात तर करूया आपण तिला.
हा, सुरुवात करूया, पण ह्या वर्षी तर आता काही चान्सेस
हा
एक वेळ आम्हाला ना तो तुडतुडा परवडला, खार पडली तरी चालेल,
नाही ना, करून टाका.
हो हो.
आंबा राहायचा.
याने प्रदूषण पण होते आहे, आटल्याच गेलेले
ट्रिप्समुळे आता मी काल बघितलंय, आमच्याकडून कातवण वरतून कुणकेश्वर वगैरे सगळीकडे जर गाडी फिरवलात तुम्ही
औषधाची लॅब चौकशी करा आणि आमचे नुकसान भरपाई
हा हा
सकाळी किंवा संध्याकाळी तर सगळा तोंडावर बसून चावतो, डोक्यावर तोंडावर बसून चावतो आणि ते तोंडातही जात असणार मला
तोंडावर बसतो, टोटल प्रदूषण झालेलं आहे त्याचं.
हम्म हम्म
वाटतं नाका वाटे. हे मोठं प्रदूषण होतंय ट्रिप्समुळे.
मग आता थ्रिप्स या रोगाची औषध वापरतात, त्याचा उपयोग काय? आंबा बागायत तुम्ही पैसे फुकट घालवतात, फुकट त्याचा पैसा होतो आणि दोन दोन तीन तीन चार चार वेळा फवारणी करताय ना.
थोड्या दिवसात तब्येतीवर परिणाम होणार आमच्या.
हो, 10-10 12-12 वेळा पण लोकांनी फवारणी केलेली आहे.
शेतकऱ्यांना नाही भरून देऊ सांग ना तू डायरेक्ट
हो, कधी 15 दिवसाशिवाय आम्ही फवारणी केली नाही होती, ती आता 2 दिवसात फवारणी करावी लागते आम्हाला.
शेतकऱ्या तुम्ही आता करायचं.
इंजिनियरच्या नावावर दिलं.
की जी औषधं ह्या वर्षी आली आहेत ना ती पुढच्या वर्षी नसतातच, त्यातलं एकही औषध नसतं, वेगळ्याच
हम्म, हम्म, हम्म.
आता डेरीच नाही आहे, डेरीच कुठे कुठे नाही, कोणाकडे नाही आहे.
कंपनीची आहे.
कुशीचं आहे, इकडा कुशीचं आहे, आहे की नाही कुशीचं?
हम्म.
तुमचं आहे ना ते कुशीचं? मग ते अथॉरिटी फुल कंपनीचं आहे प्रत्येक दुकानदाराला विकायला. ते समोर का दिसतं, बाकीचे का दिसत?
आणि तुम्ही
बाकीचे बरोबर आहे तुमचं, त्यांचं बरोबर घेतलं त्यांनी, बाकी दिसत नाही ना
हा, मग तुम्ही हे जे सांगलेले
आणि
तिथे.
आहेत ना,
आता तुम्हीच सांगितलं की प्रत्येक वेळी एकच औषध वापरायचं नसतं. आम्हाला दुकानदार सुद्धा सांगतो की आता तुमची काय परिस्थिती आहे, आम्ही दाखवतो मोबाईलवर की असं असं आहे, फुललेलं आहे, मग तो त्याप्रमाणे आम्हाला औषधं काढून देतो.
एकच नाही म्हणजे आता ह्या ज्या कंपन्या आहेत सगळ्या याच्यामध्ये म्हणतोय फेरफार द्यायची, म्हणजे
हा
हो साहेब, मी काय
पुढच्या वर्षी वेगळंच पाहिजे असं नाही.
नाही ना, पुढच्या वर्षी ना आम्ही प्रत्येक हप्त्याला वेगवेगळा मारतो.
हा असं, हा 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 म्हणजे याच्यामध्ये आड पालट केली पाहिजे.
हा, आता 4 दिवसांनी मारतो ना, 4 दिवसांनी वेगळा.
हा, ते मी प्रत्येक आठवड्याला ते वेगवेगळं घेतो. अनुभव सगळ्यांनी
बरोबर आहे.
हा.
घेतलाय म्हणून आता कंटाळून इकडे आम्हाला इथे यावं लागलंय.
हम्म.